Shirpur, Sayala, Umarthadi, Khurlewadi, Dhanewadi व रावराजूर ग्रामस्थांचे विविध मागण्याकरता बेमुदत आमरण उपोषण. मागणी काय आहे तर केरवाडी ते शिरपूर रस्त्याचे बंद पडलेले काम सुरू करून ते पूर्ण करावे. पालम ते शिरपूर शिवरस्त्यादरम्यानच्या खदानीत पालम नगरपंचायतीकडून टाकण्यात येणारा कचरा बंद करावा. रावराजूर ते शिरपूरपर्यंत झालेल्या राज्य रस्त्याचे काम शिरपूरपासून पालमपर्यंत मंजूर करून पूर्ण करावे. शिरपूर गावठाणसाठी नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर करून विजेचे काम देण्यात यावे. या मागण्यासाठी दिनांक 3 पासून सर्व ग्रामस्थ उपोषणाला पालम तहसीलसमोर बसलेले आहेत. तर शिरपूर रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे. काल रात्री पाऊस झाल्यामुळे लोकांना ये जा करता वाहने देखील नेता येत नाहीत. रस्त्याच्या मधोमध वाहने सोडून दिलेली आहेत. त्यामुळे ह्या कामाचा दर्जा हा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये येतो. जर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची जर अशी अवस्था असेल तर याच्यावर बोलण्यासारखं काहीच राहू शकत नाही. समोर गुत्तेदार हा निधी अभावी काम करत नाही असं बोलला. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने ग्रामस्थाची दखल घेऊन उपोषणकर्त्यांना तात्काळ उपोषण सोडून काम त्वरित चालू करण्यास परवानगी देण्यात यावी. धन्यवाद.
इधर आओ भाई.